धर्मेंद्र यांच्या प्रकृतीबाबत गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर सुरू असलेल्या अफवांनी चांगलाच गोंधळ उडवलेला आहे. बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते उपचार घेत असताना काही गैरजबाबदार सोशल मीडिया अकाउंट्स आणि काही डिजिटल माध्यमांनी त्यांच्या निधनाची खोटी बातमी पसरवण्यास सुरुवात केली. ही अफवा इतक्या वेगाने व्हायरल झाली की देओल कुटुंबाला स्वतः समोर येऊन स्पष्टीकरण द्यावं लागलं. धर्मेंद्र यांच्या कन्या ईशा देओलनं इंस्टाग्रामवर खास पोस्ट शेअर करत आपल्या बाबांची प्रकृती स्थिर असून त्यांची तब्येत सुधारत असल्याचं स्पष्ट केलं. बाबा बरे आहेत, उपचारांना चांगला प्रतिसाद देत आहेत, कृपया अफवा पसरू नका, असा स्पष्ट संदेश त्यांनी दिलेला आहे. या अफवांमुळे कुटुंबियांना आलेला मानसिक त्रास तिच्या शब्दांमधून जाणवत होता. ईशाने खोट्या बातमींवर संताप व्यक्त करत म्हटले आहे की अशा खोट्या अफवा पसरवणं अक्षम्य आहे. लोकांच्या भावना दुखावतात, कुटुंबियांना प्रचंड ताणतणाव निर्माण होतो आणि अशा परिस्थितीमध्ये जर जबाबदारीने वागण्याची गरज असते. धर्मेंद्र यांच्या प्रकृतीबाबत अधिकृत अपडेट देण्यासाठी तिला पुन्हा सोशल मीडियावर यावं लागलं. हीच परिस्थिती किती बेजबाबदार माहिती पसरवली गेली याचा पुरावा आहे. दरम्यान हेमा मालिनी यांनीही या अफवांवर तीव्र आक्षेप नोंदवला. उपचारांना प्रतिसाद देत असलेल्या आणि हळूहळू सुधारणा होत असलेल्या व्यक्तीबद्दल खोटी माहिती पसरवणं अत्यंत अनादरपूर्ण आणि बेजबाबदार आहे, असा संताप सवाल त्यांनी केला. कुटुंबाच्या गोपनीयतेचा आदर न राखणं, रोगट उत्सुकतेपोटी अफवा पसरवणं हे कोणत्याही माध्यमांसाठी शोभणारे नाही, असा जोरदार रोख त्यांनी ठेवला. कृपया कुटुंबाचा आदर करा, हा त्यांचा छोटासा पण अतिशय महत्त्वाचा संदेश होता. या संपूर्ण प्रकरणानं सोशल मीडियावर ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली चालणाऱ्या गैरजबाबदार संस्कृतीचा भीषण चेहरा पुन्हा एकदा उघड केलेला आहे. माहिती पडताळण्याची किमान जबाबदारी काही अकाउंट्सकडून घेतली जात नाही. अगदी गंभीर भावनिक स्वरूपाच्या बातम्या, विशेषतः एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याशी संबंधित माहिती पडताळल्याशिवाय पसरवली जाते आणि ती लगेचच व्हायरल देखील होते. परिणाम म्हणून कुटुंबीय, रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी या सगळ्यांवर फोनचा भडीमार होतो, गोंधळ निर्माण होतो आणि उपचाराच्या प्रक्रियेलाही अडथळा येतो. कायदेशीरदृष्ट्या ही खोटी माहिती पसरवणं हा गुन्हा आहे. I T कायद्याअंतर्गत अशा कृत्यांवर कारवाई होऊ शकते. तरीही काही लोक क्लिकबेटच्या हव्यासापोटी लोकांच्या भावनांशी खेळतात. अशा खोट्या बातम्या वाचून लाखो चाहत्यांना जे धक्के बसतात त्याची जबाबदारी कोण घेणार? धर्मेंद्र हे हिंदी चित्रपटसृष्टीतील अतिशय प्रिय नाव. त्यांच्या चाहत्यांनी किंवा सर्वसामान्यांनी अशा गंभीर परिस्थितीमध्ये तरी अधिकृत आणि विश्वासार्ह स्रोतांकडून आलेल्या माहितीवरच विश्वास ठेवला पाहिजे. घाईघाईत कोणतीही बातमी पुढे पाठवणं टाळलं पाहिजे. अफवा पसरवण्यापेक्षा प्रार्थना करणं, सकारात्मक संदेश देणं हे अधिक योग्य. या प्रकरणानं दाखवून दिलं आहे की सोशल मीडियावर घाईघाईने कोणतीही बातमी देण्याची मानसिकता किती धोकादायक ठरू शकते.
कुटुंबीय गोंधळात असताना, उपचार सुरू असताना अशा अफवांनी निर्माण होणारा ताण अकल्पनीय असतो. म्हणूनच अशा संवेदनशील प्रसंगी संयम आणि जबाबदारी हीच खरी गरज आहे. धर्मेंद्र सध्या उपचार घेत आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे. अशा खोट्या अफवा पुढे पसरू नये हीच कुटुंबाची आणि चाहत्यांची विनंती आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.